गडचिरोलीमध्ये पहाटे साडेपाच वाजता अतिशय दुःखद आणि मन हेलावणारी घटना घडली. सहा मित्र व्यायामासाठी गेले असताना भरधाव वेगाने आलेल्या ट्रकने ह्यांना चिरडलं. ह्याच्यामध्ये चौघांचा जागीच मृत्यू झाला, तर दोघांची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. झालं असं, सकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास काटली येथील सहा जण मित्र नित्यनियमाप्रमाणे नाल्याजवळ व्यायाम करण्यासाठी गेले होते. आरमोरीवरून गडचिरोलीकडे जाणाऱ्या गाडीने सर्वांना उडवले. याच्यामध्ये पिंकू नामदेव भोयर वय चौदा वर्ष राहणार काटली आणि तन्मय बालाजी मानकर वय सोळा वर्ष यांचा जागीच मृत्यू झाला. तर दिशा दर्याधन मेश्राम आणि तुषार राजेंद्र मारबते यांचा गडचिरोली येथील जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये नेल्यानंतर त्यांना डॉक्टरांनी मृत घोषित करण्यात आलं. दोघा जणांची प्रकृती अत्यंत चिंताजनक असल्यामुळे त्यांना गडचिरोलीवरून नागपूर येथे हेलिकॉप्टरमधून रवाना करण्यात आले. क्षितिज मेश्राम आणि आनंद धनंजय कोहपते अशी त्या दोघा जणांची नावे आहेत. नेहमीप्रमाणे हे सकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास सहा मित्र जात होते व्यायाम करण्यासाठी. गडचिरोली आरमोरी मुख्य मार्गावरील काटली येथील नाल्याजवळ मॉर्निंग वॉकसाठी गेले असता ह्या सहा जणांवर काळाने घाला घातला. चौघांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि दोघांची परिस्थिती अत्यंत चिंताजनक आहे. भीषण अपघातानंतर नागपूरमधून काही लोकांनी रस्ता रोको करत आंदोलन केलं. त्यावेळी महामार्गावरील मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झाले होते. काटली साखरा पोलार नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्यामुळे याची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि अधिक तपास करू लागले. मात्र ह्या सहा मित्रांवर काळाने घाला घातला. कुटुंबांनी मात्र एकच आक्रोश केला.